हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण कुर्तीवर जी कुर्ती आहे तर ती कुर्ती जुन्या कुर्तीवरून आपण नवीन कुर्ती कशी कटिंग करायची हे पाहणार आहोत. तर इथे पाहू शकताय व्हाईट कलरचं जे कापड आहे इथे, तर मी ते फोर फोल्डमध्ये करून घेतलेलं आहे, चार फोल्डमध्ये आहे. आणि फोल्डची बाजू जी आहे तर ती आपल्या बाजूला घ्यायची आहे आणि जी ओपन बाजू जी आहे तर ती पुढच्या बाजूला घ्यायची, आपल्या समोरासमोर बाजू. तर तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात. तर इथे पाहू शकताय मी इथे ते फोर फोल्डमध्ये चार फोल्डमध्ये पूर्ण इथे अंथरून घालून घेतले, म्हणजे घडी घालून घेतली आहे सॉरी. आणि त्यानंतर जी जुनी कुर्ती आहे तर ती अशी आपल्याला डबल फोल्ड करायची आहे. जरी तुम्ही सुल उलट साईडने नसेल केली तरी सुलट साईडने जरी केली तरी काही हरकत नाही. मी सुलट बाजूनेच फोल्ड करून घेते कुर्ती. तर अशा प्रकारे आपल्याला ती कुर्ती जी आहे तर ती अगोदर फोल्ड करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी फोल्ड करून घेतलेली आहे. आणि आपल्याला कुर्ती जी आहे तर ती कॉलरमध्ये बनवायची आहे. ही कॉलरची कुर्ती आहे. तर इथे पाहू शकताय कॉलरच्या कुर्तीचं माप वेगळं असतं आणि जे जे नेक जास्तीत जास्त डीप नेकचे गळे जे वगैरे असतात डीप नेक, तर त्यांचं माप जे आहे ते थोडंसं वेगळं असतं. तर इथे पाहू शकता आता तर अंगावरून माप घेऊनसुद्धा आपण कुर्ती स्टिच करतो, जसं की ब्लाऊज आपण स्टिच करतो तसंच. तर मी इथे आहे हेच कुर्ती आहे तर त्या कुर्तीवरूनच कसं माप घ्यायचं हे सांगत आहे. तर बऱ्याच जणांना कुर्तीवरून कुर्तीचं जर माप घेतलं तर सोपं पडतं. तर इथे पाहू शकता डबल फोल्ड करून घेतलेली आहे मी कुर्ती आणि आहे अशीच ॲज it is इथं टाकून घेतलेली आहे आपल्या कापडावरती. तर पाहू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जुन्या कुर्तीपेक्षा लेंथ आहे ती थोडीशी वाढवून घ्यायची आहे. एक ते दीड इंच उंची वाढवून घ्यायची आहे. असंच कापड आपल्याला सेटिंगमध्ये टाकायचं आहे. तर इथं कापड पाहू शकताय मी आहे तर ते रुंदीमध्ये कापड असं टाकलेलं आहे. आणि आता बघू शकताय जशी कुर्ती आपण अंथरून घेतलेली आहे, टाकून घेतलेली आहे कपड्यावरती, तसेच त्याच मापाने आपल्याला चॉकने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि जिथं कट आलेला होता तिथंसुद्धा मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय. आणि खाली आहे तिथे एक ते दीड इंच मी एक्स्ट्रा सोडलेला आहे. तर इथे पाहू शकता शोल्डरलासुद्धा अशा प्रकारे आपल्याला चॉकने मार्किंग करून घ्यायची आहे. गळ्याचीसुद्धा चॉकने मार्किंग करून घेणार आहे. इथं इथे पाहू शकता अशा प्रकारे माप टाकून घेतलेलं आहे. आता आता पाहू शकता इथं मी कुर्तीचं छातीचं माप बघत आहे. इथे पाहू शकता अशा प्रकारे छातीचं माप बघितलेलं आहे आणि तेवढ्याच माप आपलं आलेलं आहे. आता इथे बघा साडेसहा इंचावरती आपलं शोल्डर आलेलं आहे आणि शोल्डर जेवढं येतं तेवढंच आपल्याला मुंडा उंची घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता इथे आता स्टिच केलेली कुर्ती होती तर इथे सात इंच आलेलं आहे. तर इथे आपल्याला साडेसहा इंच घ्यायचं आहे, अर्धा इंच वरती, कारण ती कुर्ती जी होती तर ती स्टिचिंगची होती. स्टिचिंग केल्याच्या नंतरसुद्धा आपलं तेवढंच खाली येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे शोल्डरचं, मुंड्याचं आणि मागचा पुढचा दोन्हीही भाग देऊन घेतलेला आहे. मी इथे श मुंड्याचा आकार दिलेला आहे. तर इथे पाहू शकताय पावणे तीन इंचावरती घेतलेला आहे आपला जो कॉलरचा गळा जो होता तर तो इथं पावणे तीन इंचावरती आलेला आहे. तर अशाच प्रकारे मैत्रिणींनो आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज अपलोड होत असतात. कुर्ती स्टिचिंग कटिंग, त्यानंतर blouse cutting, stitching, paper cutting, back neck, वेगवेगळे पॅच पॅचेस लावून पैठणी ब्लाऊजचे. तर इथे पाहू शकता साडेआठ इंच आहे आलेला आहे आपलं. चौतीस इंचाची ही जी कुर्ती आहे तर ती चौतीस इंचाची आहे. त्याचा चौथा भाग घेतला तर साडेआठ इंच येऊन जातं. तर साडेआठ इंचाची कुर्ती आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साडेआठचं आता आपल्याला इथं बरोबर आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. जेवढी कुर्ती होती तेवढं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर त्याच्या पुढे आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करत जायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता आपल्याला हे जे मार्किंग आहे तर ते दीड इंच आपण शिलाई मार्जिन म्हणून एक्स्ट्राचं ठेवत असतो. आणि कट जिथं आहे कट कटसाठी आपण मार्किंग केलेलं आहे, इथे पाहू शकता आता हे कट तिथून खाली आपल्याला एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर ते मी अंदाजेच इथे एक इंचावरती मार्किंग करून घेते. तर कटच्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला मार्किंग करायचं आहे. आणि आता जसं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे तसंच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे बाहेरच्या बाजूने, म्हणजे पलीकडच्या बाजूने जी आपण पलीकडची मार्जिनची धरून जी जी रेस आहे रेष आहे तर त्या रेषेवरून आपल्याला कुर्तीचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मी कटिंग करत आहे. एकदम स्लो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो, कारण की जे बिगनर्स आहेत, नवीन आहेत शिकणारे, त्यांनासुद्धा समजून यावं त्यासाठी मी एकदम सावकाश असा व्हिडिओ बनवलेला आहे. I hope की मी तुम्ही स तुम्हाला लक्षात येते मी जे सांगण्याचा प्रयत्न करते. इथे पाहू शकता जिथे कट आलेला आहे तिथे मी थोडा छोटासा कट मारून घेत आहे.
तर मैत्रिणींनो, म माझं काही एवढं प्रोफेशनली मला काही एवढं जास्त असं जमतं असं मला म्हणायचं नाही, पण जे काही मला जमतं तेच मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून ज्या मैत्रिणी घरात बसून कटिंग स्टिचिंग शिकण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या उपयोगाला येईल असं. पण बऱ्यापैकी माझ्याकडे तर बरेच ब्लाऊज वगैरे असतात, ड्रेस ब्लाऊज, तर तेच मी जे कस्टमरचे असतात तेच मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता इथे पाहू शकताय आपलं मुंडा उंची जी आहे तर ती इथे साडेसात आलेलं आहे. तर आता मार्जिन सोडून मी इथं मोजलेलं आहे तर साडे साडेसात आलेलं आहे मार्जिन सोडून, आणि मार्जिन धरून जे आहे ते साडेआठ आलेलं आहे. तर आता आपल्याला स्लीवचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर फोर फोल्डमध्ये मी स्लीवसाठी कापड फोल्ड करून टाकलेलं आहे चार फोल्डमध्ये. तर आपली जेवढी बाही आहे बाही आहे त्यापेक्षा एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आता रुंदी जर जी आहे ती इथे टाकून घेतलेली आहे. आता इथे पाच इंच पाच साडेपाच इंचावरती मी दंडघेर घेतलेला आहे आणि इथे कॅप हाईट घेतलेली आहे साडेतीन इंचावरती, बघू शकता अशा प्रकारे. आणि इथंच ही तिरपी लाईन मारायची कॅप हाईट ते वरी आपली क स्लीवची, आणि त्याच्यानंतर पुढं आपल्याला शिलाई मार्जिन ठेवून घ्यायचं आहे. तर आता बघू शकताय श आपण कॅप हाईटपासून आपण दंडघेरापर्यंत खालीपर्यंत मार्किंग करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मार्जिनचं सुद्धा मार्किंग केलेलं आहे. आणि बाहीचा आता गोलाकार देऊन घेत आहे मी, कारण बाहीचं जास्त सांगत बसत नाही, कारण ब बऱ्याच ब्लाऊजमध्ये पण सांगितलेलं आहे मी. आणि बाहीवरती सेपरेट आपला व्हिडिओसुद्धा आहे, पाहिला नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तीसुद्धा पाहून घ्या. ब्लाऊजची आणि ड्रेसची बाही बऱ्यापैकी सेमच असते, त्यामुळं मी काही त्या डिटेलमध्ये सांगत बसली नाही, कारण व्हिडिओ बराच मोठा झालेला होता. तर अशा प्रकारे आता मी इथे मार्जिनसहित कटिंग करून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला नक्कीच विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहण्यासाठी तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, तुम्हाला जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.